असं गाव बी नाही की आपलं तिथलं फायनल नाही.
बरं, सगळ्या गावात?
सगळ्या गावात फायनल आहे. 3-3 बाऱ्या फायनल घेतलेली आहेत. काय संयम ठेवायला लागतो नादात, संयम महत्त्वाचा आहे.
अनुभव जास्त. हां,
आनंद विजयाचा बी लय आनंद करायचा नाही, पराजयाने पण खचून जायचं नाही. जी सुरुवात आपली ह्यांच्यापासून झाली आणि आता शेवट पण ह्यांच्यापासून जाणार.
असं का बोलता दादा? उनिक झालाय काय? कुणाची आठवण झाली? नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण सध्या आहोत पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील खळदच्या मैदानामध्ये आणि या मैदानामध्ये आदतचं मैदान संपन्न झालं. या आदतच्या मैदानामध्ये दुसा आणि आदत बैलानं चौथा क्रमांक पटकावलेला आहे. आपल्या समवेत ज्येष्ठ जॉकी अशोक ड्रायव्हर आहेत आणि त्यांच्या घरच्या साजानं हा नंबर पटकावला असून साहेबे आणि त्याचं नाव काय?
बाजा.
बाजा. साहेबे आणि बाजा. मित्रांनो, बाजाची खूप चर्चा झाली. बाजा आदत आहे आणि त्याची खूप चर्चा झाली, दुसरा घेऊन तो पळाला. तर अशोक ड्रायव्हर, काय सांगाल? आपलं पहिल्यांदा प्रेक्षकांना सांगा, किती वर्षाचा अनुभव आहे आपल्याला जॉकी म्हणून?
मी 35 वर्ष झालं गाडी आणतोय.
35 वर्ष झालं. बरं, काय सांगाल म्हणजे ह्या अनुभवाने काय काय शिकवलंय 35 वर्षातल्या?
35 वर्षात काय महत्त्वाचं म्हणजे की आमचं नाव केलं ते साहेबांनी केलं,
साहेबेने. बरं, जुना साहेब आहे.
जुना साहेब आहे.
बर
आणि त्याच्या जेव्हा मी ह्याचं नाव साहेब ठेवलं, 15 वर्ष यांचा नाद बंद होता.
बर,
15 वर्षांनी परत बैल लागला आणि आज पहिलं फायनल घेतले, घरच्या गाडीने घेतले. महत्त्वाचं
घरच्या गाडीने घेतलं, ते आनंद वेगळाच.
तो आनंद वेगळा आहे
अशोक भाऊ मला फार मैदानात शोधत आले मित्रांनो, बाईट घ्या. कारण दादा का म्हणजे बाईट घेण्यामागचं कारण काय?
की जुन्या बैलाचं बी आपण नाव करायचे ना, त्यावेळेस हे नव्हतं एवढं.
होय, बरं. आज कोणती कोणती गाडी चालवली?
एवढीच गाडी मी नाही गाडी आणत.
बरं, आज जुन्या साहेबाची आठवण झाली का?
हां,
हं? अशोक भाऊ, जवळपास तुमचा बऱ्याच वर्षाचा अनुभव आहे जॉकी म्हणून. इथून मागं कोणकोणत्या गाड्या चालवल्या?
मी पहिल्यांदा माझं नाव केलं साहेबांनी केलं आणि त्याच्यानंतर बाजा पळाला, सोंडकर भाऊ यांचा बाजा.
बरं, त्यानंतर ना बाजा. हां, बरं, आणि बरं बरं, त्यानंतर कोणत्या कोणत्या तुम्ही गाड्या चालवल्या?
ही गाडी आमची घरची तवा पण पळत होती. त्याच्यानंतर भरपूर पाडेगावचा चिक्या फॉर्ममध्ये पळत होता, पुसेगावची याची भरपूर 2-3 बाऱ्या 1-2 1-2 नंबरचे फायनल केलेली आहेत.
बरं, 1-2 1-2 नंबरचे फायनल केलेले आहेत.
हां, आणि असं गाव बी नाही की आपलं तिथलं फायनल नाही, सगळ्या गावात फायनल आहे.
बरं बरं, सगळ्या गावात?
3-3 बाऱ्या फायनल घेतलेली आहेत.
बरं, असं कुठलं?
साहेब या बैलांनी आमच्या 3-3 वर्षे जत्रेची फायनल घेतलेली आहेत.
हां, बरं बरं,
7-8 वर्षे बैल पळत होता आणि ती बाजाची आणि साहेबाची गाडी लय पळत होती, म्हणून ह्या बैलांचं दोन्ही ह्याचं साहेब आणि ह्याचं बाजा नाव ठेवलेलं आहे.
बरं बरं, साहेब कुठली खरेदी हा दुसरा?
ह्यो लोणंदमध्ये घेतला होता.
बरं, कोणाकडची खरेदी?
काय नाव त्यांचं?
हे आपलं लिंबोडीचं होतं व्यापारी, त्याकडून घेतला होता.
लिंबोडीत.
आणि बाजा.
बाजा हे बापू नारनवर आहेत का नाही माळशिरसचे,
बरं बरं
माळशिरस.
त्यांच्याकडून घेतला होता. आता 2 महिने झाले घेतलेला आहे.
बरं बरं, 620 गाड्यांमध्ये दादा चौथा क्रमांक पटकावला आहे, म्हणजे ते आनंद वेगळाच आहे.
हां, चौथा क्रमांक झाला. आनंद वेगळाच.
किती वर्षाने गुलाल लागला कपाळाला?
तसं काय ह्यांचा नादच 15 वर्ष थांबला होता.
बर, कशामुळे थांबला?
पण असंच काय संकट असते ते.
बर, ठीक आहे.
बैलच घेतला नव्हता त्यांनी, 15 वर्षांनी बैल घेतला आणि तो लागला आणि आज पहिलं फायनल घरच्याच गाडीत झालं.
बर, हां, म्हणजे संकटावर मात करून परत उभं राहिला क्षेत्रात.
संकटावर मात करून परत.
चढ उतार येतात दादा, त्याला काय सांगाल? नवीन तरुण पिढीला काय सांगाल? तुम्हाला अनुभव जास्त.
त्याला काय संयम ठेवायला लागतो नादात, संयम महत्त्वाचा आहे.
हां,
आनंद विजयाचा बी लय आनंद करायचा नाही, पराजयाने पण खचून जायचं नाही, ती संयम ठेवायला लागतो.
बर. पुसेगावची एक जुनी आठवण सांगा की तुमची.
पुसेगावची म्हणजे आमचं रेटरग्राफचं आमची एक वर्षभर धरपकड चालली होती.
बर
आमची गाडी काय रेटरग्राफाला मरत नव्हती.
बर
आप्पा मुद्दाम गाडी घालायची गाडीत सीमेला यायला.
बर बर हां,
पुसेगावमध्ये सुद्धा सीमेला आम्हाला तीच गाडी होती आणि ती साहेबांनी गाडी मारून फायनल राहिला होता.
बर. म्हणजे ती मैत्रीपूर्ण लढत झाली.
मैत्रीपूर्ण लढत. आम्ही पायऱ्याला बैल मागायचो आप्पांना, पण आप्पांनी कधी बैल दिला नाही.
बर, हां.
गाडीत गाडी मात्र घालायचं. आम्ही बैल गाडी मारायचो तरी आम्ही बैल मागायचो.
आप्पा स्वभावाला माणूस कसा आहे?
स्वभाव चांगला आहे आप्पांचा बी.
होय ना? पण आपलं खेळ वेगळा होता आणि हसी मजाक सगळे
जुन्या माणसांचा खेळ वेगळा होता. जिद्द लय होती जुन्या माणसांना, ती जिद्द नाही आत्ता.
जिद्द नाही. बर. आणि हसी मजाकनं सगळं चालायचं.
जिद्द लय. हा हा, आज मार खाल्ला तरी एकात बसणार उठणार, असं जुना नाद वेगळा होता.
आणि बर, त्याच्यावर मग आप्पांनी दिला का नाही एखाद दुसरा पायरा?
आता ना नाही, आमचा पायरा अजूनपर्यंत नाही झाला.
मग आता आप्पांना काय मुलाखतीतनं सांगताल?
अजूनपर्यंत पायरा आमचा झाला नाही देव.
आप्पांना मुलाखतीतनं काय सांगताल?
<laughs> काय आता त्यांचं नशीब.
सांगताल का? आता तुमच्याकडे झालेत की दोन चांगली तयार,
हो, येईल की योग कधीतरी, योग येईल की.
कधी ते योग येईल निश्चित. आप्पा ही मुलाखत बघत्याल आणि तुम्हाला पायरा होईल, साहेबाला तरी होईल, नाही तर बाजाला तरी होईल.
हो, बाजल तरी होईल.
बरं, अजून
आणि हा संघर्ष आमचा महत्त्वाचा म्हणजे का नाही, हा ह्यांचा नाद फक्त मला परत करायचा होता.
बर,
म्हणजे सुरुवात आपली ह्यांच्यापासून झाली आणि आता शेवट पण ह्यांच्यापासून जाणार.
असं का बोलता दादा?
कटाळ्यात आपण नादाला.
का कटाळा?
झालं आता वय बी झालं आपलं.
किती झालं वर्ष वेळ?
ते 35 वर्ष झालं गाड्या चालतोय ना मी आता.
ह्यांना परत नादाला आणायसाठी हे झाला,
हा
भावनिक झालाय काय? कुणाची आठवण झाली? आता पुसेगावची कशी काय तयारी करण्यात आली?
बरोबर. पुसेगावचं नाही तर गोट्याबाच्या वासराची तयारी पुसेगावची, ते पण आपल्याकडे आहे ना वासरू.
बर, अजून नाही एवढं. होय, ते पण तुमच्याकडेच आहे. बरं, चला, तुम्हाला तुमचं अभिनंदन. बऱ्याच दिवसातनं गुलालात राहिला, आनंद मनातल्या भावला बोलून दाखवल्या. निश्चितच तुमच्या दावणीची नंदी आगामी मैदानांमध्ये गुलालास पात्र होतील. धन्यवाद.